काय आजारी पडले वो का दीदीला बोलती ना?
हा?
खोटारडी. हाय हॅलो नमस्कार, मी ऋतुजा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. है ना? ये देख अन्वी हाय करा.
Hi.
Good. एवढी थंडी वाजली, हाय करायला सुद्धा हात बाहेर काढणं होय ना, पडशील बर का.
Mommy.
बोला. हे आमचं अंड्या काय अंड्यावरची कोंबडी सारखी कुरकुर करत असते. काय म्हणतेस बोल. हाय म्हण सगळ्यांना.
Hi.
Good morning.
Mommy.
कसे आहात सगळे? म्हणा कसे कसे आहात सगळे?
कसे आ संगी
सगळे. साऊ कुठं आली?
पाहिजे.
पार्क मध्ये आली. ये. मग आता खेळायचं ना पार्क मध्ये? हम्म.
बाबा
बाबा बांधकामावर गेलेत.
मला बाबा जायचं होतं.
जा ना, आपण आलो तसं जायचं. जा, गेट उघडून देऊ का मी? आ बा बा बाबाशिवाय करमतच नाही ह्याला.
मामी वर चढते ना काढ ना.
कुठं वर चढणार आहेस तू? हा मी व्हॉइस पण टाक.
कसं करू नकोस.
नाही पडत, हिला भीती वाटायली तू पडशील.
नाही पडत मी.
ती घाण झालंय, त्याच्यावर बसू नको.
नाही पडत बाळ.
किती काळजी आहे दिदूची. हं किती काळजी आहे बघ. नाही घाण झालं बाळा. ओ अमिताभ बच्चन.
Hello,
आ
hello,
नाही उतरायचं मला. हो.
अरे तिला खेळू दे ना. तुला एकतर हिला एकतर चालायचं सुद्धा नाही बाहेर आल्यास, आणि ती खेळती तर तिला खेळू द्यायचं नाही. भीती वाटती ना दीदी पडेल म्हणून, हाय ना?
बाबा
खरंच पडायली होती दीदी. ती वटवागुळ वाटायलीच माहिती का असं. चला आपण फिरू चल. गेल्या वेळेस आम्ही इथूनच ते झाडं नेले होते, पण लावून काय त्या दिवशी झालं नाही म्हणून ते वाळून गेले.
काय झालं काय झालं?
वाळून गेले ते आपण फांटे नेलेले.
Mama, आपण नंबर आणायचो.
आणलाय ना मग देऊ का? तुमच्यात सगळे शेंबडेत, सगळे शेंबडेत, पाडू नको खाली, नीट धरून ठेवा. चला आता फिरू. चल. घडी मोडली आता कसं ठेवू मी त्याला खिशात. चला आली का? पडायचं नाही बघ.
मामा मी बोलू खाते.
आ
मी बोलू खाते.
तू काय करते?
मी बोलू खाते.
नाही समजलं मला, काय करते तू?
मी बोलू खाते.
मी व्हिडिओ काढते. कोणाचा व्हिडिओ काढते तू? दीदीचा. मग मी तुझा व्हिडिओ काढायला तू हस ना थोडं. अशी रुसणारी सौ दाखवायची आहे का आपल्याला? हे बघा, ही रुसकी आहे सौ. ही ही बाहेर आल्यास चलत नाही, काही नाही. काय तोंडात?
मराठी.
ए लागल तिला.
बाळा थोडेसे सरकशील का?
अगो बाई,
तो तिकडे दुसरे पण आहे. आ
आऊ मला वाटलं लागलं आता. अरे अरे व्हिडिओतच लक्ष बघितलं. खेळ की तू. उई उई उई. अरे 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 झालं पण का खेळायचं तुला? मलाच येत नाही, मी हिला काय खेळू? दीदीला येतंय हे, मला नाही येत. कसं असतं ग दीदी?
I mama.
वड आता त्याच्या शीटला. कुठं
I do.
नाही पडत बाळा, तू कशी पडशील? दीदू कशी पडू देईल तुला? चालवायची सायकल? चालू आपण. ओके.
Eh, eh, mama.
पडायची इतकी भीती वाटली बाबा.
कोणतं पाहिजे तुला मला सांग.
ते बघा त्या चप्पल कशा साईडला ठेवल्यात अडकून, आणि उतरताना तिथूनच घालून उतरायचे म्हणे. बघू आता आपण सानूचं टॅलेंट. आणि हे लागलं गोंधळ करायला, दिदूबाई खाली उतर ना. हिला ती वरी चढली की तिला वाटतं दिदी पडती आता माझी. स्वतः पण खेळायचं नाही, दुसऱ्याला पण खेळू द्यायचं नाही. आम्हाला चप्पल घालून कशी उतरतीस बघायचं आहे.
मला आधी
बघितलं का बाबाला? हम्म. म्हणजे ती खाली उतरलं की टोचतंय ना पायाला, डायरेक्ट उतरलं की, म्हणून चप्पल अडकवल्यात ना. हा.
पार्कमध्ये खेळून झाल्यावर आम्ही घरी आलो. तिथं खेळायला गेलो होतो, पण मला घरचं काम असं सगळं डोळ्यापुढं दिसत होतं. पण म्हणलं चला ह्या सगळे फ्रेश होतील, मी पण थोडी फ्रेश होईल घराच्या बाहेर जाऊन, म्हणून बाहेर गेले होते. आणि घरी आल्यावर स्वयंपाक करायचा होता. नंतर घरी आल्यास मी काहीही शूट केलं नाही, फक्त जेवायला जेवढं काही केलं होतं तेवढं तुम्हाला दाखवलं. आणि नंतर मी आराम केला, कारण हे गेले तसं मलाही रात्री झोप नव्हती, कारण साऊ जरा जास्त येड्यावानी केलं तिनं, मी सांगितलंच तुम्हाला. आणि परत जेवण केलं आणि ह्यांनी आणले होते खवा, त्याचा गुलाबजामुन केला होता आणि यांनी पेढा पण आणला होता, त्याच्यामुळे त्याची मी बासुंदी पण केली होती. त्याच्यामुळे असं मस्त जेवण केलं होतं, त्याच्यामुळे अशी धुंदी चढली होती. झोपून दिलं. आणि झो-, झोपेतून उठल्यावर बघा साऊ आणि सानू बाहेर खेळत होत्या आणि साऊनं किती घाण करून घेतलंय सगळं. म्हणजे तिला बाहेर खेळायचं असतं आणि ह्या दोघींना काय माहिती काय मातीशी एवढं प्रेम आहे, एवढं आवडतं ह्यांना मातीत खेळायला. सानू पण जेव्हा लहान होती ना, ती दिवस दिवस वाळूवर खेळत बसलेली असायची आणि साऊचं पण तसंच आहे. हे बघा साऊ किती छान मला काम करू लागेल है ना. काय करतो पिलू?
मी भांडी बसते.
मांडीवर बसली, खाली बसता येत नाही तुला. आणि ब-, कुठं चाललंय ते, कुठं चाललंय? हा, कुठं फेकून द्यायला चाललंय ते? उई. भोगीच्या भाजीची म्हणजे संक्रांतीची तयारी. ही आहे चाकवताची भाजी. चाकवत कशाची भाजी?
दाखव.
चाकवत. हे काय? <laughs>
ई आ उ ए I औ.
उ ए ऐ औ अम. ट्रिपून आली आहे आणि खूप छान झाली तिची ट्रिप. पण ह्यांची पण ट्रिप छान झाली, फक्त माझी खराब झाली सुट्टी आईकडची, कारण त्या बिटक्यामुळं. हे दोघांनाही सोडायची तिला बिलकुल सवय नाही पहिल्यापासून, म्हणजे दोन वर्षाची आहे ती आणि ह्या दोन वर्षात ते दोघं पण तिला सोडून असं एकदाच कधीच गेले नाहीत. आम्ही जेव्हा आपण फिरायला गेलोय तेव्हा सोबतच गेले, ते पण कधी ट्रिपला गेले नाहीत ह्या दोन वर्षात. त्याच्यामुळं तिनं एवढा त्रास दिला आम्हाला, म्हणजे ती कोणाकडंच राहत नव्हती. कशा म्हणजे तिला काही कारणच लागत नव्हतं रडायला. काहीही थोडं झालं की लगेच इतकं कंटाळा आला होता तिचे ते फोटो काढायचं बघून. आणि जसं इकडं आलो ना, तुम्ही शॉर्टमध्ये बघितलं असेल, एवढी नाचायला लागली ती. फक्त बाबा आले होते तेव्हा, दीदी पण यायची राहिली होती. आणि एवढं तिला आनंद झाला की बाबा बाबा. आणि ती झोपली, असं कधीच झोपत नाही ती. एकदा मग ती पाचला पण उठू द्या सकाळी, नंतर ती डायरेक्ट जेवण वगैरे झाल्यावर अकरा बारा वाजता झोपत असती. पण त्या दिवशी हे आले पा सहा वाजता, सानू आली सात वाजता. आणि नंतर घरी आल्यास तिनं सगळं सांगितलं, जे काही आणलं ते दाखवलं. मग यांनी आणलेले चॉकलेट खाल्ले आम्ही आणि त्याच्यानंतर झोपी गेले. आता मला सगळं काम <laughs> हे बघ, हे बघ, हे बघ. चॉकलेट खाणं सुरू आहे आता. पण मला सगळं काम दिसत होतं, त्याच्यामुळे मला काही झोप आली नाही. मग
मामा मी खान टाको.
काय खाल्लं?
टाकी.
मग खायलाच दिलं होतं की मी चॉकलेट. कुणी आणलंय चॉकलेट?
खान टाको.
कुणी आणलं?
बाबा.
कुठून आणलं बाबांनी चॉकलेट?
बनीमध्ये.
भरणीमध्ये आणलं बघा, भरणीमध्ये आणलंय. आणि ती सावनं एक दोन दिवसातच खाऊन खाऊन अर्ध्यावर आणली आहे. पण स्ट्रॉबेरी चॉकलेट आहे, त्याच्यामुळे मी काय म्हणत पण नाही आहे तिला. हां, कुठं होतं मग आपण? हां, सकाळी हे झोपले, सा सानूला घेऊन आले की सानू पण झोपली आठ वाजता. मग मला काही झोप येईना, ही पण झोपी गेली होती. मग मी उठून काम करत बसले आणि अर्ध्या एक तासाने ती उठली. मग ती झोपत नाही शक्यतो, मला बाबाच्या कुशीत झोपायचंय म्हणून जी बाबाच्या कुशीत गेली, जे तिघं पण झोपले होते ते साडे अकरा वाजता हे दोघं उठलेत आणि सानू तर पावणे एक वाजता उठली. आणि तिने दिवस झोपण्यातच घातलाय सानूनं. तर एवढं म्हणजे हिनं मला सांगायचं तात्पर्य हेच की हिनं एवढं मिस केलं त्यांना की दिवसा पण झोपली आहे ही पोरगी. <laughs> आणि सानू तर काय पावणे एक वाजता जे उठली, जेवण केलं आणि डबल झोपी गेली. आणि सगळ्यात आणखीन विशेष म्हणजे दीदी मला तुझ्याच कुशीत झोपायचे म्हणून हे पण डबल झोपी गेलं. दिवसातून एकदाच झोपणारी उठलेली साडे अकरा वाजता आहे आणि ही डबल आणखीन दीदीसोबत झोपी गेली. अशी आहे. लय मिस केलं ना तू दिदूला सहलीला गेल्यावर. दिदू कुठं गेलती दिदू सहलीला?
सूर्य.
सहलीला गेलती. तुला नाही नेलं?
नाही.
हम्म, मग तू रडत होती ना? कशी रडत होती? हो असं हेच हेच तोंड होतं सारखं.
असं नसं.
कसं कसं? हं हे. <laughs> आणि एकदा तर ती फोन बघत होती आणि शेवटी शेवटी तिला तर फोन पण बघायचा नव्हता, एवढं तिला बोर व्हायला लागलं होतं. सकाळी पार्कमध्ये गेले होतो आम्ही आणि परत आल्यास मी संध्याकाळीच डायरेक्ट व्हिडिओ चालू करते, कारण दिवसभर एवढा कंटाळा आला ना, दुपारी जेवण केलं आणि झोपी गेले. आता एक तर संक्रांतीचा सण आला आहे आणि मला एवढी सर्दी झाली आहे आज, एवढं घशात तडतड व्हायला लागले, डोकं जाम आहे, नाक गळते दिवसभर, म्हणजे एवढा कंटाळा आला आहे ना आता. ते सायनसचा त्रास वेगळाच, पण ही जी आपली आजारी म्हणून जी सर्दी असते ना त्याचा खूप त्रास होतो. आणि तेच माझं चाललं आता माहीत नाही मला संक्रांत कशी कशी होणार आहे ती, मी तुमच्यासोबत शेअर करतच राहील.
काव.
बाबू हां. <laughs> आणि हे आल्यापासून असं सुरळीत सुरळीत गेले तर दिवस, एक दोन दोन दिवस, म्हणजे आज दुसरा दिवस आहे. काही नाही, मग मला धरलं नाही, आठवण आली म्हणून नाही, काही नाही. आणि तिनं एवढं आईकडं केलं म्हणजे हां, तिचं ते सांगायचं राहिलं, व्हिडिओमध्ये बघत होती मोबाईल आणि ती मध्ये मध्ये मोबाईल पण तिनं बघितलं की अचानकच रडायला लागायची, तिला आठवण आली की असं पण होतं. आणि जेव्हा पण यांचा फोन यायचा ना आणि फोन ठेवला किंवा फोनवर बोलत असलं तरी एकच वाक्य असायचं, बाबा तुम्ही मला सोडून का गेली? <laughs> तर आणि रडायला लागायचं हे. <laughs> म्हणजे तिला करमतच नव्हतं पिल्लू. आणि काय बाबा, हां.
बाबा आणि
आणि ती व्हिडिओ बघत होती एक, मग ती मुलगी होती तिची मोठी बहीण आणि ती शाळेतून आलेली. मग शाळेतून आलं की तिनं तिच्या लहान बहिणीला उचलून घेतलं आणि ते असं मांडीवर घेऊन प्रेम करत होती तिला. आणि त्याला गाणं होतं काही ते ओ बे प्यारी बेहना मेरी समथिंग असं काहीतरी गाणं होतं. आणि तो गाणं बघून तर एवढं रडायला आलं तिला, म्हणजे एवढीशी आणि किती कळतंय तिला ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं आम्हाला दिदूची आणि बाबाची खूप आठवण आली आहे की नाही, हो ना? या या. आणि ह्या मॅडम ऑन ड्युटी, संक्रांतीची तयारी. <laughs> सानू अभ्यास करत होती, पण म्हणलं आता व्हिडिओसाठी तुला थोडंसं डिस्टर्ब करते. बाबू कशी झाली ट्रिप?
छान झाली.
माझ्याकडे बघू नकोस बाबू, इथं कॅमेरा आहे, इथं बघायचंय तुला.
माझं दारे होती.
हां, कशी झाली मग?
हम्म.
छान झाली? आजारी वगैरे पडलीस काही?
हो.
माझी दारे
नाही, पण एक दोन ठिकाणी आईस्क्रीम खाल्ली होती, मग जरा घसा बसलाय.
एकदम अशी खाली होती.
हम्म, आवाज येतोय. हे बघा रिपीट टेलिकास्ट. हा बोला, आजारी पडलीस का गं तू कुठे?
नाही,
नाही ना?
दोन पुसून झालं होतं.
हा बर.
माझं पप्पा खेळा ठेवलं.
आम्हाला मिस केलंस?
हो केलं.
खोटारडी केलं नाही, फक्त रात्री झोपताना फोन करीत होती, दिवसभर आम्ही फोन केलेला उचलत सुद्धा नव्हती ही.
म्हणजे मध्ये ठेवलेला होता ग फोन.
हा हा हा. पण रोज रात्री फोन करत होती तेव्हा येत होती. आणि शेवटच्या दिवशी तिला जरा जास्तच आठवण आली परत घराची, है ना? कधी घरी जाईन वाटायला लागलं परत, आणि कधी ह्या पिल्ल्याला मिठी मारील.
हम्म.
आणि ह्या पिल्ल्याने पण मला लय अडवणूक केलं अगो.
हम्म.
तिला घेऊन जा पुढच्या वेळेस. ती काय उभं राहायची गोष्ट आहे का? आ गोगल गाय आणू का मी?
हा हा.
आणते ना, आणते ना, नको ना?
नको.
हम्म.
हम्म.
चला तर मग आजचा व्लॉग मी इथेच संपवते. आपण भेटू अशाच पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत Bye bye
बा. <laughs>
bye.